येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. हा, राम राम मंडळी. चला, माझं नाव रमेश. गावरान पद्धतीचं मटण तुम्हाला दाखवितो तिकडं शेतामध्ये. चला सदानंद. ए, तयारी झाली का काही पाठीमागची मटणाची?
हा, तयारी झाली, तयारी झाली.
येतो मटण बनवून शेतात.
हा, जा मागे जा, जा, तयारी झालेली आहे.
पब्लिक, सगळं तयार आहे. रानटी शेतातलं मटण आता आपण करायला घेऊ. हे का हे हे गावरान मटण. आता आपण याला आहे ना हळद, मीठ, लसूण पेस्ट लावून मुरूत ठेवू आपण आता याला. आता मीठ टाकू आपण. मीठ सुद्धा चवीनुसार टाकायचंय.
घ्या अजून मीठ.
तर हळद मीठ टाकलं, आता लसूण पेस्ट टाकू आपण झणझणीत. हे बघा, आलं लसूण पेस्ट आपण घरीच बनवलेली. हे अजून थोडीशी टाकू. दोन्ही हाताने मस्तपैकी लावून घेऊ. हे बोलायचं मटण आहे हा. आता हे मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवू. तर मस्तपैकी आता झालंय, आता झाकण ठेवू हे. तर याला आपण अर्धा तास आहे ना मुरवत ठेवू. मुरलं ना म्हणजे याचा जी एक जीव झाला ना, गावरान गावरान. आता हा आला आपला टोप, पण चुलीवर ठेवू. तेल टाकू आपण, सूर्यफुलाचं तेल आहे. हे बघा तेल. आता तेल आहे ना आपण गरम करून घेऊ. गरम झालं तर आपला हा कांदा आहे, आपल्या शेतातला गावरान कांदा, आणि तो आपण तेलात टाकायचा आहे. आता ह्यो कांदा आपण आहे ना मंडळी, आता बघा, आता कांदा आपण तेलामध्ये टाकून देऊ. ह्यो गावरान कांदा, शेतातला कांदा. कांदा भाजून झालेला आहे बघा मंडळी. आता याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहेत आपल्याला. हे खडे मसाले, तेजपत्ता, हे सगळे खडे मसाले आपण टाकलेले आहेत. टमाटर. मंडळी, हे आता मिक्स करून घेऊया. आता आपण आहे ना मटण आपण मॅरिनेट केलेलं आता ह्याच्यामध्ये टाकूया. हे बघा बोलायचं मटण. आपण याला आहे ना मंडळी आता हलवून घेऊया आणि असं गादा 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 याचा एक जीव व्हायला पाहिजे ना. आता जे एक जीव झाला याचा, त्याच्यावरती आपण झाकण ठेवू. तर आपण झाकण ठेवून पाणी गरम होण्यासाठी वरती ठेवूया, पाणी मटणाच्या वर. आता होऊ द्या गरम. मंडळी, बोलायचं आळणी सूप झालेलं आहे आपलं तयार. आता आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया.
आता सुक्यासाठी मटण आपण वेगळं करू. हे बघा, आपलं मटण आणि शिजून झालेलं आहे. तर आता आपण तिखट बनवूया. हे आपलं तेल, बस का? ह्यो कांदा. आता हे थोडंसं आपण हलवून घेऊया. आता कांदा भाजून झालेला आहे. पहिले आपण आता मिरच्या टाकू, थोडेसे असे हलवून घेऊ. काळा रस्सा येण्यासाठी हा घरगुती काळा मसाला. आता हे मसाले, कांदा मसाला, गरम मसाला, मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ हे टाकायचंय. काळ्या मसाल्याचा आणि ह्याचा एक जीव करून घेऊया. एक जीव झालेला आहे. आता हे आणि रस्सा आपण काढलेला तोही टाकू. तर कोथिंबीर टाकूया. आपल्याकडं 2 किलो बोलायचं मटण होतं. आपण शिजवून घेऊन आळणी काढून आपण 1 किलो मटण रश्श्याला का टाकूया. ह्यो आपला रस्सा गावरान पद्धतीचा बोलायचा, शिवमल्हार हॉटेल, खडकवाडी, रामनगर. आपलं झालेलं आहे. वा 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 वा, एक नंबर उकळी आलेली आहे आता. तर हे तयार झालेले आहे. आता आपण सुकं बनवूया. आता कढई तापलेली आहे आपली. आता तेल टाकायचंय. कांदा टाकूया. कांदा आपण आता हलवून घेऊया. आता आपण मसाले टाकूया. हे आपण आलं पेस्ट टाकली, मसाले. हा, आता आपण हा काळा मसाला, ह्यो काळा मसाला. तर बघा कशी तरी आली याला. तर चवीनुसार मीठ टाकू आपण. आता आपण मटण टाकूया. थोडंसं पाणी टाकूया. थोडंसं पाणी टाकलं ना, हे आपलं गावरान बोलायचं मटण तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया थोडीशी, आपण शिजताना टाकली नाही. आता आपण लावूया मटण थाळी गावरान. पहिलं घेऊया रस्सा, त्याच्यात आपण फ्राय घेऊया. हे फ्राय, सुकट घेऊया, अंड, कांदा, लिंबू आणि दोन बाजरीच्या भाकरी आणि राईस, इंद्रायणी राईस तूप टाकून. ही आपली मटण थाळी गावरान. तर चला बरं, जाऊया आपण आता.
येळकोट येळकोट जय मल्हार मंडळी. इथे तुम्हाला खडकवाडी रामनगरमध्ये पुण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर तुम्हाला मस्त अशी मटण थाळी मिळणार आहे मंडळी. दादाने एवढ्या मेहनतीने बनवलेली आहे आणि शेतामध्ये बनते. तुम्ही नजारा पाहू शकता मंडळी. इकडे अगदी शेतामध्ये सगळं बनतंय, निसर्गरम्य वातावरणामध्ये. सिंहगड दिसतोय, थंड हवा सुटलेली आहे संध्याकाळची आणि एवढी सुंदर थाळी मंडळी. इकडे बोलायचं मटण म्हणजे ट्राय करूया. आणि इकडे मस्त अशा बाजरीच्या भाकरी. तुम्हाला जर हे खायचं असेल तर मी खाली ॲड्रेस दिलेला आहे, मोबाईल नंबर पण दिलेला आहे. यायचं, ट्राय करायचं आणि इथं पार्टी पण तुम्ही करू शकता. आणि घरगुती जो काळा मसाला आहे त्यांचा जबरदस्त टेस्ट आहे, युनिक चव आहे. तुम्हाला असं कुठे दुसऱ्या हॉटेलमध्ये मिळणार नाही. या मंडळी, ट्राय करा आणि मटन थाळीची मजा घ्या.